नमस्कार, आपण पाहत आहात न्युज मराठी यूट्यूब चॅनल. गोळीबार प्रकरणातील फरार आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात. सविस्तर रिपोर्ट.
साठी सज्ज आहे भैरवनाथ मेन्सवेअरचे कलेक्शन. पुरुषांच्या रुबाबदार व्यक्तिमत्वाला अधिकच खुलवण्यासाठी भैरवनाथ मेन्सवेअर सादर करत आहेत मेन्सवेअर मधील लेटेस्ट फॅशनच्या असंख्य व्हरायटीज. आमच्याकडे खास पुरुषांसाठी shirts, T shirts, jeans, formals, casual वेअरचे नाविन्यपूर्ण पोशाख उपलब्ध. जे तुमच्या मनात तेच आमच्या दुकानात. रुबाबदार आणि जबाबदार पुरुषांची पहिली पसंत. प्रोप्रायटर राम शिवाजी सातपुते यांचे भैरवनाथ मेन्सवेअर. मोबाईल 9422991722 आणि 9699141535.
स्थानिक गुन्हे शाखा व पोलिसांच्या संयुक्त पथकाचे सोमवारी आरोपी निखिल गोळे यास करमाळा तालुक्यातील नेर्ले येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल जप्त करण्यात आलेली आहे. दरम्यान गोळीबार प्रकरणी इतर 5 आरोपी अद्याप फरार असून त्याच्या शोधासाठी 3 पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत, अशी माहिती परंडा पोलिसांकडून देण्यात आली. अटक केलेल्या आरोपीस आज न्यायालयात हजर केले. त्यांना 28 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. लवकरच बाकीचे आरोपी गजाआड असतील असे PI Pawar sir यांनी सांगितले. PI Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीस कोर्टात घेऊन जाताना P Ghodge sir, पोलीस हवालदार म्हेत्रे साहेब, पोलीस अंमलबजावणी राहुल खताळ, पोलीस अंमलबजावणी लेकुरवाळे यांचे सहकार्य होते.